ज्या दिवशी रणांगण लागेल ना त्या दिवशी फक्त पळावंच लागेल, दुसरं काय करावं लागणार नाही, पळावं लागेल. एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाहीत. खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही. एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागेल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळी काय दूध खुळे आहेत होय, राजकारण बघते ते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाहीत. गणपतीचं दर्शन विटा सगळे मिळून. अरे यायला दुसरीकडे गणपती आहे का नाही? एकाच ठिकाणी. खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही. हे फक्त आटपाडी आणि खानापूर. का? गोपीचंद तिथं आहे का रे? एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागेल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळी काय दूध खुळे आहेत होय, राजकारण बघते ते. गरीब मराठा समाजाच्या पोराला पुढे येऊ द्यायचं नाही. तुम्हीच बहुजनाचा आला त्याला ठेचून काढायचा, आम्ही ठेचून घेत नाही म्हणून यांचा राग प्रचंड आहे. एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाहीत. गणपतीचं दर्शन विटा सगळे मिळून. अरे यायला दुसरीकडे गणपती आहे का नाही? एकाच ठिकाणी. खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही. हे फक्त आटपाडी आणि खानापूर. का? गोपीचंद तिथं आहे का रे? एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागेल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळी काय दूध खुळे आहेत होय, राजकारण बघते ते. गरीब मराठा समाजाच्या पोराला पुढे येऊ द्यायचं नाही. तुम्हीच बहुजनाचा आला त्याला ठेचून काढायचा, आम्ही ठेचून घेत नाही म्हणून यांचा राग प्रचंड आहे. एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाहीत. गणपतीचं दर्शन विटा सगळे मिळून. अरे यायला दुसरीकडे गणपती आहे का नाही? एकाच ठिकाणी.
खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही. हे फक्त आटपाडी आणि खानापूर. का? गोपीचंद तिथं आहे का रे? एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागेल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळी काय दूध खुळे आहेत होय राजकारण बघते ते? गरीब मराठा समाजाच्या पोराला पुढे येऊ द्यायचं नाही. तुम्हीच बहुजनाचा आला त्याला ठेचून काढायचा. आम्ही ठेचून घेत नाही म्हणून यांचा राग प्रचंड आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.